नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण ढोबळी मिरचीची भाजी कशी करायची ते बघूयात. इथे अशा पद्धतीने चौकोनी ढोबळी मिरची कापून घेतलेली आहे. इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि इथे दोन चमचे बेसन आपल्याला वापरायचे आहे. इथे दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आणि दोन कांदे असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत थोडेसे जाडसर आणि दोन चमचे दही घेतलेलं आहे. दही असं फेटून घेतलेलं आहे चमच्याने आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. तर कढईमध्ये सगळ्यात आधी एक चमचाभर तेल घालायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ढोबळी मिरची परतून घ्यायची आहे. ढोबळी मिरची परतत असताना गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे. साधारण एक दोन दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता भाजीला फोडणी द्यायची आपल्याला. कढईमध्ये आधी चार ते पाच चमचे तेल घ्यायचे आणि तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे टाकले मी आणि नंतर कांदा टाकलेला आहे. तर व्हिडिओ तेव्हा बंद झाल्यामुळे ते दिसलेले नाहीये. तर कांदा इथे चांगला आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण लसणाची पेस्ट टाकली. लसूणही चांगला मिनिटभर आपल्याला तेलामध्ये असा परतून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने परतून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे बेसन टाकूयात आणि बेसन टाकल्यानंतर गॅसची आच मंद करायची, कारण बेसन कढईला चिटकू शकतं, त्याच्यामुळे बेसन पण आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा आता आपण मसाले टाकूयात. सगळ्यात आधी इथे मी चवीनुसार मीठ टाकले, नंतर पाव चमचा हळद टाकली, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकायचा आहे. तर सर्व मसाले टाकून झाल्यावर हलवून घ्यायचे. आता मी मसाले जळू नयेत म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण टोमॅटोची प्युरी जी करून ठेवली होती ती टाकूयात आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे मिश्रण आपल्याला तेल सुटेसपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने परतून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये फेटलेलं दही टाकूयात. दही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
इथे मी गॅसची आच मीडियम ठेवलेली आहे. तर आता इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोची प्युरी फिरवली होती, तेच त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते विसळून ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे पाणी. आता आपल्याला हे मिश्रण झाकण लावून दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ढोबळी मिरची टाकूयात. ढोबळी मिरची व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला, कारण ढोबळी मिरची आपल्याला शिजवायची अजून ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण पाणी टाकूयात. ह्याच्यामध्ये अर्धी किंवा एक वाटी पाणी टाकायचं. नंतर मंद आचेवर आपल्याला दहा मिनिटं भाजी वाफवून घ्यायची. तर इथे पाच मिनिटानंतर मी उघडून बघितलंय तर आपली ढोबळी मिरची अजून शिजलेली नाहीये. तर इथे आता मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून परत एकदा झाकण लावून आपल्याला पाच मिनिटं वाफवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी आता तयार झालेली आहे. अशा पद्धतीने भाजी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.